फायनली मित्रांनो, मी पोहोचलेलो आहे पंढरपूरमध्ये आणि पंढरपूरमध्ये चंद्रभागेच्या तीरावरती पाठीमाग आहे ब्रिज मित्रांनो, पंढरपूर सोलापूर हायवे बायपास रोड. आणि आता आम्ही सध्याला चंद्रभागेच्या तीरावर आहे आणि पाठीमाग दिसत आहे तुम्हाला नदीमध्ये पाणी नाही मित्रांनो, असेल तिकडं दिसतंय, थोडंसं दिसतंय त्या साईडला थोडं पाणी आहे, पण जवळजवळ चंद्रभागा एक कोरडी पडलेली आहे, दिसत आहे तुम्हाला. चला तर जाऊया मग, आपण दर्शन घेणार आहोत देवाचं आणि तसंच पुढे जाणार आहोत. चला मग मित्रांनो, ही आहे चंद्रभागा. हळू जाऊ दे. इकडे आहे चंद्रभागेच्या तीरावरती मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. आणि नदीतून आता चाललेलो आहे मी आणि नदीमध्ये पाणी थोडंसं आहे जे मित्रांनो. या दिवशी इकडं या साईडला दिसत आहेत बोटी चालू आहेत आणि पाणी खूप कमी आहे. एका साईडला थोडीशी धार आहे पाणी. चंद्रभागेचं तीर खूप मोठं आहे मित्रांनो. चंद्रभागेचे तीरावरती काठावरती आणि आतमध्ये वाळू, छोटे मोठे दगड गोटे आहेत आणि हे आहेत नावा बोटी. आणि तुम्हाला दिसत आहे या साईडला सगळ्या बोटीच आहेत मित्रांनो. इकडे पण बोटी आहेत मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. तर मित्रांनो इथं पहा तुम्ही, गायी आहेत, जनावरे आहेत मित्रांनो. आणि ही आहे नामदेव पायरी मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. आणि पाणी थोडंसं आहे. आणि इकडं मित्रांनो हे आहे शंभू महादेवाची, शिखर शिंगणापूरच्या महादेवाची, शंभू महादेवाची कावड आहे मित्रांनो, आमच्या गावातील कावड आहे. आणि आलेले आहेत पंढरपूरला, पंढरपूर या ठिकाणी जेवणासाठी आणि महाप्रसादाचा कार्यक्रम आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. आणि हे आहे ते कावडी वाहक. तर मित्रांनो ही श्री शंभू महादेवाचे कावडी वाहक आहेत आणि आमच्याच गावातले आहेत. तर मित्रांनो हे आहेत कावडी वाहक आणि इथं मानाची कावड लावली आहे मित्रांनो, महादेवाची कावड. हर हर महादेव देवा भगवान.
चला
चला चला.
आणि मित्रांनो, नदीमध्ये पाणी आहे पण थोडं पाणी आहे, दिसत आहे तुम्हाला. जास्त प्रमाणात पाणी नाही येत आणि एकदम थोडं पाणी आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. आणि बोटी आहेत पण बोट चालण्यासाठी पाणीच नाही, त्याच्यामुळं बोटिंग करण्यासाठी पाणी एवढं उपलब्ध नसल्यामुळं बोटी साईडला लावून ठेवलेल्या आहेत, दिसत आहे तुम्हाला. आणि आता आम्ही आलेलो आहे पाण्याच्या काठावरती, दिसत आहे तुम्हाला पाण्यापाशी. चला तर मग हातपाय धुऊया आणि देवाचं दर्शन करूया. चला मित्रांनो, आम्ही पोहोचलो आहे चंद्रभागेच्या एकदम मधोमध आणि पाण्यामध्ये तुम्हाला दिसत आहे पंढरपूर या ठिकाणी चंद्रभागेच्या तीरावरती श्री विठ्ठलाचं दर्शन होतं मित्रांनो इथं. तर आम्ही आता गंगा स्नान करत आहे, काय म्हणायचं त्याला, गंगा. तर हातपाय धुवत आहे मित्रांनो, गंगेला स्पर्श केलेला आहे. आणि आता मग काय तुम्हाला तर माहीत असेल, इकडं आमचे मित्र विनायक दिसत आहेत तुम्हाला. आणि आम्ही आता पाण्यातून चालत आहे. चला पुढे जाऊया बोटीकडं. पाणी खूप थोडं आहे मित्रांनो, एक 2 फुटाचं पाणी आहे मित्रांनो, जास्त नाही आहे पाणी, दिसत आहे तुम्हाला. हा, ही 2 फुटाचं पाणी आहे, ती पण गरम झालंय. <laughs> चल की बोटिंग. मित्रांनो, या साईडला आहे बोटिंग. चला आपण बसूया आता बोटिंगमध्ये. हा. तर मित्रांनो, मी बसलेलो आहे बोटीमध्ये आणि बोट थांबलेली आहे इथं, पाणीच नाही तर तुम्हाला दिसत आहे. आणि विनायक चढलेले आहेत बोटीमध्ये, विनायक फार पुढे गेले राव. आणि मित्रांनो, मी पण आलेलो आहे बोटीमध्ये. वाव. तर मित्रांनो, कसं वाटतंय बोटीमध्ये? आणि खूप छान वाटतंय मला तर, तुम्हाला कसं वाटतंय मित्रांनो? मित्रांनो, बोट कशी असते पहा, कशी बोट आहे दिसत आहे तुम्हाला, कशी बोट आहे, अशी बोट असते. तेव्हा ते बसले प्रवासाला आणि मी इथंच बसलोय आता. आणि आता आम्ही बोट चालवणार आहे अशी, आहे ना मित्रांनो. सगळ्या बोटीच आहेत इथं, तुम्ही जिकडं बघाल तितक्या बोटीच आहेत. हवा ढीगच लागला काय, ढीग लागला म्हणजे पाणीच नाही मित्रांनो नदीत, त्याच्यामुळे ढीग लागलेला आहे. दिसत आहे कशी बोट आहे मित्रांनो. तर मधोमध जी दिसतंय का मित्रांनो, ह्याच्यावर बसायचं असतं, बसायचं आहे त्याच्यावर बसायचं असं वळीने. आणि पुढं ते त्यांचं काय कॅबिन असेल, इंजिन बोटीला इंजिन असतं आहे ना. तर मित्रांनो, ते इंजिन आहे बोटीचं. पाठीमाग आहे बॉक्स, ती हे आहे काय म्हणायचं त्याला, त्यांचं टूल बॉक्स असेल किंवा बॅगा वगैरे ठेवायचं. तर त्याला पुढं घोडा आहे मित्रांनो, दिसत आहे का तुम्हाला? या नावाला घोडा असतो. हां, तर आतमधून बघायचं असेल तर तुम्हाला दाखवतो तुम्हाला. हे आतमधून पहा मित्रांनो, बोट कशी असते.
पूर्ण लाकडी आणि फळ्या लाकडाची बोट असते मित्रांनो. आणि ह्याला एक छोटं होल आहे मित्रांनो. हे होलात, या होलात तसलं हे घालायचं आणि त्यानं असं भिंगवायचं कान कान. आणि हा आहे घोडा. प्रत्येक नावाला घोडा असतो मित्रांनो. हा घोडा आणि हा घोडा किकाळतो. नदीला महापूर वगैरे आला, काय झालं तर हा घोडा किकाळतो म्हणते, माहीत नाही मला, पण असो. दिसत आहे तुम्हाला घोडा. आणि फायनली मित्रांनो, आपण चाललेलो आहे आता पुढे. चला तर जाऊया मंदिराकडे. कशी आहे बोट? हा, चला. हे आहे जुनं पंढरपूर मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. हा?
मंदिराकडे रोड जातो जाऊ.
तर मित्रांनो, हे आहे पंढरपूर आणि जुनं पंढरपूर दिसत आहे तुम्हाला. पंढरपुरातील हा मेन सर्कल आहे, शिवाजी चौक. इथं टांगा गाडी पण मिळते, घोडा गाडी. आणि हे आहे भगवान श्रीकृष्ण मंदिर. हे आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिर, पंढरपूर.